नमस्कार मित्रांनो, बिहार निवडणुकीचा निकाल लागला आणि पुन्हा एकदा नितीश कुमार मुख्यमंत्री होत आहेत. परंतु महाराष्ट्रात शिंदेंना आणि बिहारमध्ये नितीश कुमार यांना वेगवेगळा न्याय का, हा प्रश्न आता उभ्या महाराष्ट्राला पडलाय. अर्थात त्यामुळेच शिंदे नाराज आहेत का? या सगळ्या गोष्टींमुळे शिंदेंसोबत गेलेले आमदार आता शिंदेंची साथ सोडणार का? अशा सगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. पण नेमकं काय घडलंय आणि नितीश कुमार मुख्यमंत्री होण्यामागे उद्धव ठाकरेंचाच हात आहे हे कसं, ते समजून घ्यायचे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर सुरू करूया. तर एकूणच मित्रांनो, भाजप म्हणजे सत्ता पिपासू पक्ष असं विरोधक त्यांच्यावरती टीका करतात. भाजपला फक्त फक्त सत्ता पाहिजे आणि तीही स्वबळावरती पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये भाजपचा मुख्यमंत्री व्हावं आणि स्वबळावरती 100% भाजपची सत्ता बसावी म्हणून भाजपने महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा चिखल केला, अशी टीका भाजपवरती सर्वसामान्य लोकांमधून करताना आपण ऐकत असतो. मग एकूणच भाजपला महाराष्ट्रामध्ये प्रतिस्पर्धी कोण होता? खरं तर काँग्रेस, राष्ट्रवादी हे भाजपचे प्रतिस्पर्धी कधी नव्हतेच, कारण या लोकांचा भ्रष्टाचार, या लोकांचं जे काही कौटुंबिक राजकारण जे चालू आलेलं आहे, पिढ्यानपिढ्या त्यांचेच सगळे नेते बनतात, कार्यकर्ते कार्यकर्तेच राहतात, अशा प्रकारचं एक जे वातावरण होतं त्याला उत्तर म्हणून लोक भाजप आणि शिवसेनेकडे वळालेले होते. आणि मग अर्थात वळताना ते कट्टर हिंदुत्ववादी प्रादेशिक पक्ष म्हणून शिवसेनेबद्दल लोकांना जास्त प्रेम होतं. म्हणजे आज खरं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीला नेस्तानाबूत करण्याची ताकद ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी त्यावेळेस पेरलेली होती आणि ती आज आपल्याला दिसून येते आहे. आणि मग भाजपला जर या लोकांना, काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधकांना एकत्र आणायचो तर कुठेतरी शिवसेना हा अडसर ठरत होता. आणि म्हणूनच की काय शिवसेनेबद्दल इतकं घाण राजकारण केलं गेलं की काय, अशी संख्या बऱ्याचदा लोकांच्या मनामध्ये येत असते. आणि मग इथे शिवसेना फोडल्या गेली, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं, त्यानंतर धनुष्यबाण चिन्हही त्यांच्याकडे गेलं. कारण पक्ष फोडून माणूस बाहेर काढून शिवसेना कधी संपत नाही, हा शिवसेनेचा इतिहास होता. म्हणजे नारायण राणे बाहेर गेले तरी शिवसेना संपली नाही, छगन भुजबळ खूप सगळे आमदार घेऊन बाहेर पडले होते तरी शिवसेना संपली नाही. त्यामुळे शिवसेना असे अनेक धक्के पचवत पुढे आलेली आहे. संघर्षातून तयार झालेला हा पक्ष होता. त्याच्यामुळे या शिवसेनेला अशा बंडखोरीचा फार कधी काही फरक पडला नाही आणि शिवसेना ही कधी फार सत्तेच्या बाजूनी आहे असं कधी नाही. मग जेव्हा एकनाथ शिंदे हे बाहेर पडले तरी एकनाथ शिंदे बाहेर पडल्याने त्यावेळेचं सत्तेचं गणित जुळेल, परंतु भविष्यात जे मतदारांचं गणित आहे ते मात्र जुळणार नाही, ही वस्तुस्थिती त्यावेळेस होती. आणि म्हणूनच की काय पक्षाचं नाम आणि चिन्हसुद्धा शिंदेंच्या पदरामध्ये टाकण्याचं काम भाजपच्या बाजूनी झालं, हे तितकंच सत्य आहे आणि हे कोणीही नाकारू शकत नाही. म्हणजे राजकारण बाजूला ठेवून जरी बोलायचं ठरलं तरी हे कोणीही नाकारणार नाही. आता महाराष्ट्रामध्ये त्याच्यानंतर राष्ट्रवादीच्या सोबतही तेच झालं.
आणि नंतर मात्र जेव्हा निवडणुका झाल्या, एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वामध्ये निवडणुका झाल्या, त्यावेळेस मात्र भाजप हा राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष ठरला आणि मग मात्र शिंदेंना त्यांनी मंत्रिपदापासून, मुख्यमंत्रीपदापासून बाजूला ठेवलं. अर्थात मंत्रिपदही फारशी काही दिलेली नाही आणि फार काही तोलामोलाचीही दिलेली नाही आहे. परंतु या उलट बिहारमध्ये मात्र वेगळी परिस्थिती झाली. त्याचं कारण आहे की ज्या वेळेस भाजपबद्दल आता बोलल्या जात आहे, त्यावेळेस एक गोष्ट प्रामुख्याने सांगितल्या जाते की भाजप हा विश्वासघातकी पक्ष आहे, भाजप कोणाचाच होऊ शकत नाही. भाजप 25 वर्ष ज्यांच्यासोबत होता, ज्यांची सगळ्यात जुनी मैत्री होती, त्या शिवसेनेचा भाजप झाला नाही, तो इतरांचा काय होईल? भाजप हा फक्त सत्तेचा आहे, अशी जी काही टीका भाजपवर वारंवार होते, भाजप कसं त्या मित्रपक्षांना गिळताय, भाजप कसं प्रादेशिक पक्षांना संपवताय, भाजपला प्रादेशिक पक्ष नकोच आहे, भाजपला शतप्रतिशत भाजप हवाय, अशा प्रकारची जी टीका होते. आणि उत्तर भारतामध्ये अजून काही निवडणुका व्हायच्या बाकी आहेत, त्या निवडणुकींच्या वेळेला अडचण निर्माण होऊ नये आणि भाजप मित्रांना जपतो ही इमेज आता भाजपला तयार करावी लागते. त्याचं कारण आहे 2024च्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या दोघांच्या कुबड्यांवरती आज मोदी पंतप्रधान आहेत. त्यामुळे मोदींच्या या टर्ममध्ये एक एक अस्वस्थता आणि शांतताही आपल्याला दिसून येते, कारण नितीश कुमार कधीही पलटी मारू शकता हे भाजपला चांगलंच ठाऊक आहे. चंद्रबाबू नायडूंचा हा काही इतिहास नाही आहे, परंतु नितीश कुमारांचा हा इतिहास आहे. 2014पासनं 24पर्यंत कमीत कमी 3दा कोलाटोळ्या नितीश कुमारांनी मारून झालेल्या आहेत. त्यामुळे नितीश कुमारांना जपणं आणि देशभरामध्ये जी आपली नाचक्की झालेली आहे शिवसेनेसोबत केलेल्या गद्दारीमुळे, त्याला कुठेतरी थांबवण्याचं काम आणि उत्तर भारतामध्ये येणाऱ्या निवडणुकांमध्ये भाजपची खराब झालेली इमेज आणि 2029च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपसमोर असलेले चॅलेंजेस, कारण 2029मध्ये जर भाजपला सत्ता मिळवायची असेल तर ती सत्ता मिळवणं भाजपला खूप जड जाणार आहे. कारण यावेळेसच 2024ला भाजपला बऱ्यापैकी जड गेलेलं होतं, परंतु स्टील त्यांची सत्ता त्यावेळेस आली. आता 2029मध्ये आपले हे हाल होऊ नये म्हणून आता भाजपला मित्रपक्ष जपण्याची वेळ आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये कदाचित भाजप उद्धव ठाकरेंसोबत सुद्धा जुळवून घेताना आपल्याला दिसू शकतं, जर सत्तेची समीकरणं व्यवस्थित बसत नसतील तर. आणि म्हणून आज जे नितीश कुमार मुख्यमंत्री होणार आहेत हे खरं तर उद्धव ठाकरे यांच्यामुळेच होणार आहेत, कारण उद्धव ठाकरेंनी भाजपला कडाडून विरोध केला. उद्धव ठाकरेंनी देशभरामध्ये भाजपची ही जी इमेज आहे गद्दारीची ती तयार केली आणि ती मिटवण्याचा प्रयत्न म्हणून नितीश कुमारांना भरपूर काही मिळणार आहे. त्यांची बार्गेनिंग पॉवर आहे आणि ती उद्धव ठाकरेंमुळेच आहे. म्हणूनच आज बिहारमध्ये नितीश कुमार जे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील येणाऱ्या 2 दिवसात, त्याच्या पाठीमागे उद्धव ठाकरेंचा हात आहे. अर्थात येणाऱ्या काळामध्ये भाजपची बदललेली रणनीती, भाजपचे बदललेले विचार आणि भाजपचे सत्तेचे समीकरण आपण वेळोवेळी बघूच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमच्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.